दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी रेखा गुप्ता विराजमान झाले. दिल्लीतील काय आहेत राजकीय समीकरणे, आपण पाहूया. रेखा गुप्ता हे वैश्य समुदायातील आहेत. दिल्लीत मोठ्या प्रमाणात वैश्य समाजाचे मतदार आहेत. जवळपास आठ टक्के मतदार हे वैश्य समाजातील आहेत. महिला वर्गाला आकर्षित करण्यासाठी सध्या महिला चेहरा म्हणून रेखा गुप्ता यांची निवड केलेली आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यापूर्वी देशातील तेरा राज्यात आणि एक केंद्रशासित प्रदेशात भाजपची सत्ता होती, पण एकाही राज्यात महिला मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेली नाही. रेखा गुप्ता हे मागील तीस वर्षापासून आर एस एसशी संबंधित आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या आगामी काळात एकवीस राज्यामध्ये विविध टप्प्यात मिळून तीन वर्षात निवडणुका होणार आहेत. एक महिला चेहरा म्हणून देशात समोर आणण्यासाठी रेखा गुप्ता यांचा उपयोग भारतीय जनता पार्टी करून घेणार आहे व दिल्लीतील चौथी महिला मुख्यमंत्री म्हणून रेखा गुप्ता हे विराजमान झालेले आहेत. आता त्यांच्या मंत्रिमंडळात सहा जणांचा समावेश झालेला आहे व त्या सहा जणांचा समावेश करताना त्यांनी जातीय समी समतोल साधलेला दिसून येत आहे. यामध्ये जाट समुदायातून प्रवेश वर्मा, दिल्लीत जवळपास आठ टक्के मतदार हे जाट समुदायातील आहेत असं एक गृहीतक आहे. त्याचप्रमाणे दिल्लीत मोठ्या प्रमाणात पंजाबी मतदार आहेत. जवळपास पंधरा टक्के पंजाबी मतदार दिल्लीत असलेलं दिसून येतं. यामध्ये मनजिंदर सिंह सिरसा हे शीख समुदायातील आहेत, तसेच आशिष सूद हे पंजाबी समुदायातील आहेत. दिल्लीतील सर्वात मोठा चेहरा म्हणजे इलेक्शन निवडणुकीत पाहिलं जायचं ते पूर्वांचली मतदार. पूर्वांचली मतदारामधून पंकज सिंह यांना संधी दिलेली आहे. पूर्वांचली मतदार जवळपास पंचवीस टक्के आहेत. याचबरोबर पंकज सिंह यांच्यामुळे ठाकूर वोट बँकसुद्धा भाजपला टिकवण्यात यश आलेलं आहे. भाजपचं पारंपरिक वोट बँक म्हणजे ब्राह्मण वोट बँक. दिल्लीच्या मतदारामध्ये जवळपास दहा टक्के ब्राह्मण समुदायातील मतदार आहेत. त्यामुळे कपिल मिश्रा यांना मंत्रिमंडळात स्थान भेटलेलं आहे. जातीय समतोल साधताना दिल्लीत जवळपास सतरा टक्के दलित मतदार आहेत. त्यांना प्रतिनिधित्व देण्याच्या हेतूने रवींदर इंद्रराज सिंह यांना दिल्लीच्या मंत्रिमंडळात संधी देण्यात आलेली आहे.